तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे 13 नोव्हेंबर 2024, सकाळचे 5:53 या ठिकाणी झालेले आहेत आणि तुमचा भाऊ तुमच्यासाठी या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. तर मित्रांनो, आज आपण बँक निफ्टीमध्ये काय मोमेंटम होऊ शकते ह्याविषयी आपण चर्चा करू. काल 12 नोव्हेंबर रोजी जे काही बँक निफ्टीचे मी तुम्हाला पुट साईडचे लेवल्स सांगितलेले होते ते सगळेच्या सगळे लेवल्स मित्रांनो पुट साईडचे लेवल्स अचीव या ठिकाणी झाले आहेत. आपले सगळे टार्गेट्स या ठिकाणी काय झालेले आहेत, हिट झालेले आहेत. सो आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये बँक निफ्टीमध्ये काय मोमेंटम होऊ शकते ह्याविषयी आपण चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या मराठी भावाला ह्या ठिकाणी तुमच्या सपोर्टची नितांत गरज आहे. सो खरे मराठी बांधव असाल सो चॅनलला सबस्क्राईब करून आपला सपोर्ट दाखवा. एक सबस्क्राईब आणि एक लाईक करण्यासाठी मित्रांनो जास्त काही लागत नाही, फक्त प्रेमाने एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करून जा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची ताकद जगाला दाखवून द्या. तर मित्रांनो, आता बघा, सर्वप्रथम आपण काय करूया, इंटरनॅशनल मार्केट्सविषयी चर्चा करूया. मी तुम्हाला कालसुद्धा सांगितलं होतं की इंटरनॅशनल मार्केट जे आहे त्यांच्यामध्ये जे काही मोमेंटम आहे ते एकदम मिक्स्ड सिग्नल्स आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे एकतर साईडवेज मोमेंटम आहे बऱ्याचशाच मार्केटमध्ये आणि बऱ्याचशाच मार्केटमध्ये पॉझिटिव्ह मोमेंटम तर आहे, पण ते पॉझिटिव्ह मोमेंटम मित्रांनो जास्त नव्हतं, म्हणजे एक साधारणतः 0.5%, ओके, 0.25% अशा पद्धतीची पॉझिटिव्ह मोमेंटम होती. म्हणजे सगळे जे काही सिग्नल्स होते ते मिक्स्ड सिग्नल्स होते आणि एकंदरीत एक साईडवेज वातावरण चालू होतं. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं होतं की जनरली तुम्ही काय करा, पुट साईडला ट्रेड करण्याचं ह्या ठिकाणी काय करा, प्रेफर करा, असं मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि आज पण तुम्ही बघू शकता आपले जे काही अमेरिकन मार्केट्स आहेत मित्रांनो ते पुन्हा एकदा ह्या ठिकाणी मंदीतच ह्या ठिकाणी क्लोज होताना दिसलेले आहेत. जर आपण जॅपनीज मार्केटचा मित्रांनो विचार केला तर जॅपनीज मार्केटमध्ये तुम्ही सरळ सरळ बघू शकता की निक्की आता पुन्हा एकदा ह्या ठिकाणी निगेटिव्ह ओपनिंग करताना आपल्याला दिसतोय आणि जे काही चायनीज मार्केट आहे त्यांचीसुद्धा काल निगेटिव्ह क्लोजिंग आपल्याला होताना पाहायला मिळालेले आहे. म्हणजे एकंदरीत जे काही मार्केटचे मित्रांनो सेंटिमेंट आहे ते काय आहेत ह्या ठिकाणी निगेटिव्ह सेंटिमेंट आहे. सो होऊ शकतं की आजसुद्धा मार्केटमध्ये एक डाऊन ट्रेंडची रॅली आपल्याला पाहायला मिळू शकते, कदाचित मार्केट वर सुद्धा जाऊ शकतं, ह्याची सुद्धा प्रोबॅबिलिटी आहे. पण जनरली आपण काय करायचं मित्रांनो, जेथे मेजॉरिटी सेंटिमेंट्स आपल्याला दिसत आहेत, ओके, आता मेजॉरिटी जे काही लोकांचे सेंटिमेंट्स आहेत ते निगेटिव्ह साईडला दिसतात, त्यामुळे आपण काय करायचं, जनरली निगेटिव्ह साईडला ट्रेड करण्याचा ह्या ठिकाणी काय करायचा प्रयत्न करायचा आहे. आता आपण बघूया की बँक निफ्टीमध्ये आज काय काय प्लॅन आपण करणार आहोत. सो फटाफट गोष्टी मी ह्या ठिकाणी मित्रांनो क्लिअर करतो. काल मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की Banknifty जर गॅप अप ओपनिंग झाला तर गॅप अप ओपनिंगमध्ये इमिडिएटली कॉल बाय करू नका. मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं Banknifty काय करेल, पुन्हा एकदा खाली आणि वर जाण्याचा प्रयत्न करेल, ओके. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता Banknifty खाली आला, पुन्हा एकदा वर जाण्याचा प्रयत्न केला, पण जी काही कॅन्डल मित्रांनो ह्या ठिकाणी बनली ती फार मोठी कॅन्डल बनली. सो डेफिनेटली आपल्याला ह्या ठिकाणी एंट्री मिळाली नाही. आणि मुख्य म्हणजे कसं होतं, इंटरनॅशनल मार्केटसुद्धा मित्रांनो निगेटिव्हच होते, त्यामुळे इथे आपली एंट्री झाली नाही. आणि त्यानंतर पुन्हा मार्केट खाली आला आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की Banknifty काय करेल, ज्यावेळेला 51,768च्या खाली काय करेल किंवा 51,775च्या खाली काय करेल जाण्याचा प्रयत्न करेल, तुम्ही इमिडिएटली पुट खरेदी करू शकता आणि एक 100 पॉईंटसाठी तुम्ही ट्रेड करू शकता. मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि बघा आपले जे काही 51,644च्या आसपासचे जे काही टार्गेट्स होते मित्रांनो, 100 पॉईंटचे टार्गेट्स होते, ते ह्या ठिकाणी काय झालेले आहेत, हिट झालेले आहेत. पुन्हा एकदा Banknifty मित्रांनो काय केला, रिटेस्ट होऊन पुन्हा एकदा खाली जाण्याचा प्रयत्न केला. जर तुम्ही पुन्हा एकदा पुट ट्रेड करू इच्छित असाल तर त्या ठिकाणी कदाचित तुम्ही जर पुट ट्रेड केला असेल पुन्हा एकदा, सो तुम्हाला एक चांगले टार्गेट्स त्या ठिकाणी मिळाले असतील. ओके, पण मी तुम्हाला सांगितलं होतं की 100 पॉईंटसाठी ट्रेड करा, जास्त ट्रेड करू नका, कारण मार्केटमध्ये जे काही सिग्नल्स होते ते सगळे मिक्स्ड सिग्नल्स होते, त्यामुळे जे काही 100 पॉईंटचं टार्गेट होतं ते आपलं काय झालेलं आहे, इझिली अचीव झालेलं आहे. अर्थातच बँक निफ्टीमध्ये मोठी मोमेंटम आपल्याला नंतर पाहायला मिळाले. आता आपण चर्चा करूया की आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये काय बँक निफ्टीमध्ये मोमेंटम आपल्याला पाहायला मिळू शकते आणि कशा पद्धतीने आपण ह्यामध्ये काय करणार आहोत, ट्रेड करणार आहोत. सो सर्वप्रथम बघा, काही गोष्टी आहेत मित्रांनो, त्या मी तुम्हाला स्पष्ट करतो. आज फक्त आणि फक्त आपण पुट साईडला ट्रेड करण्याचा जास्तीत जास्त काय करायचा प्रयत्न करायचा आहे. कॉल साईडला जनरली ट्रेड करण्याचा प्रयत्न करू नका, कारण हे थोडंसं आज काय असू शकतं, डेंजरस असू शकतं. ओके, सो आज मी फक्त आणि फक्त पुट साईडचे ट्रेड्सच तुम्हाला ह्या ठिकाणी शेअर करणार आहे. ओके, आता तुम्ही बघितलं मित्रांनो, एक वेज पॅटर्नमध्ये ह्या ठिकाणी Banknifty ट्रेड करतोय आरली टाईम फ्रेमवरती आणि आता काय झालेलं आहे, एक सिमेट्रिक ट्रँगल, सॉरी असेंडिंग ट्रँगलचा ह्या ठिकाणी ब्रेकडाऊन झालेला आहे. ओके, मुख्य म्हणजे मित्रांनो हेड अँड शोल्डर पॅटर्नचा पण ह्या ठिकाणी, sorry inverted cup and handle पॅटर्नचा सुद्धा ह्या ठिकाणी काय झालेला आहे, ब्रेकडाऊन झालेला आहे. म्हणजे मल्टिपल पॅटर्नचा ह्या ठिकाणी काय झालेला आहे, ब्रेकडाऊन आपल्याला होताना सध्या पाहायला मिळतो. आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर आपण मित्रांनो गेलो तर 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती तुम्ही स्पष्ट बघू शकता. आता ह्या ठिकाणी बँक निफ्टीने एक चांगला ब्रेकडाऊन दिलेला आहे आणि आता कन्सॉलिडेशन फेजमध्ये हा Banknifty चालू आहे. आता ह्या ठिकाणी बघू शकता एक कप अँड हँडल पॅटर्न पुन्हा एकदा आपल्याला काय होतंय, त्याचं फॉर्मेशन होताना आपल्याला दिसत आहे. हा यासाठी काय इम्पॉर्टंट मित्रांनो काय आहे, एक रेझिस्टन्स झोन आपल्याला बनताना दिसत आहे. आता आपण 5 मिनिट टाईम फ्रेमवरती जाऊया आणि काय काय आज आपण ट्रेड प्लॅन करायचा आहे त्याच्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, बँक निफ्टीमध्ये ऑलरेडी इतका मोठा मोमेंटम झालेला आहे. सो आता होऊ शकतं की थोडीशी प्रॉफिट बुकिंग मित्रांनो येऊ शकते. आता ती प्रॉफिट बुकिंग जरी आली मित्रांनो, ती कुठेपर्यंत येईल बघा, हा जो काही ब्लू झोन तुम्हाला दिसतोय, म्हणजे हा जो काही झोन ह्या ठिकाणी मी ड्रॉ केलेला आहे, तो जो झोन आहे तो आहे साधारणतः 51,429 ते 51,307. ओके, हा जो काही झोन आहे तेथे Banknifty काय करू शकतो, तेथेपर्यंत येऊ शकतो आणि पुन्हा एकदा डाऊन साईडची रॅली ह्या ठिकाणी करू शकतो. त्यामुळे कॉल साईडला आज ट्रेड करणं काय करू नका, विशेष करून प्रेफर करू नका. जर गॅप अप ओपनिंग जरी झाली मित्रांनो आज मार्केटमध्ये तरीसुद्धा काय होईल, थोडासा कन्सॉलिडेशन दाखवून पुन्हा एकदा काय करेल, Banknifty ह्या ठिकाणी खाली जाण्याचा प्रयत्न करू शकतो. आता आपण कशा पद्धतीने ट्रेड प्लॅन करणार आहोत ते आपण आता ह्या ठिकाणी काय करूया, ठरवूया. आता बघा, सर्वप्रथम मित्रांनो आपण काय करायचं आहे, जर सपोज करा Banknifty gap up open होतं सपोज करा, ओके, म्हणजे साधारणतः सपोज करा बँक निफ्टीने काय केलं 51,307च्या आसपास गॅप अप ओपनिंग दिली किंवा त्याच्यापेक्षा वर गेला, तर ह्या ठिकाणी आपण काय करायचं आहे, बँक निफ्टीला पुन्हा एकदा खाली येण्याचा ज्यावेळेला Banknifty प्रयत्न करेल, म्हणजे 51,307च्या खाली येण्याचा Banknifty प्रयत्न करेल, त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी पुट साईडला ह्या ठिकाणी ट्रेड करू शकता. ओके, गॅप अप ओपन झाला म्हणून ह्या ठिकाणी इमिडिएटली कॉल बाय करू नका. ओके, अर्थातच जर Banknifty 51,429च्या वर गेला तर ह्या ठिकाणी काय होऊ शकतं, ज्या काही पुट होल्ड करून बसलेले लोक आहेत ते काय करतील, प्रॉफिट बुकिंग करतील. त्यामुळे थोडीशी एक कॉल साईडला मोमेंटम आपल्याला पाहायला मिळू शकते, पण ती एकदम रिस्की मोमेंटम असेल, त्यामुळे कॉल साईडला आज ट्रेड करणं प्रेफरच मुळात तुम्ही करू नका. ओके, चला आता आपण बघूया की आता गॅप अप ओपनिंग झाल्यावर काय करायचं ते तर मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगितलं. ओके, आता आपण बघूया की जर Banknifty त्याच लेवलला ओपन झाला तर आपण ह्या ठिकाणी काय करणार आहोत. सो मित्रांनो बघा, आता ह्या ठिकाणी एक पॅटर्न सुद्धा तुम्हाला कदाचित बनताना दिसत असेल. आता ह्या ठिकाणी जो काय पॅटर्न बनतोय तो एक छोटासा टाइम फ्रेमवरती जर बघितलं तर एक ह्या ठिकाणी सिमेट्रिक ट्रायंगल पॅटर्न आपल्याला बनताना दिसत आहेत. आणि ह्यासाठी जो काही इम्पॉर्टंट सपोर्ट झोन आहे तो इम्पॉर्टंट सपोर्ट झोन कोणता आहे, हा वाला. ओके, म्हणजे एक साधारणतः 5166 ते 5119, म्हणजे 51,019चा हा जो काही सपोर्ट आहे तो इम्पॉर्टंट सपोर्ट झोन आहे. जर Banknifty मित्रांनो ह्या सपोर्ट झोनच्या खाली जात असेल, ओके, आणि इंटरनॅशनल मार्केट जर निगेटिव्ह असतील तर तुम्ही काय करू शकता, इमिडिएटली ह्या ठिकाणी पुट साईडला ट्रेड करणं प्रेफर करू शकता. गॅप डाऊन ओपनिंग झाले तर इमिडिएटली करू नका. ओके, थोडंसं मार्केटला वर येऊन पुन्हा एकदा 5119च्या खाली जाऊ द्या, त्यानंतर तुम्ही ट्रेड करा. ओके, पण जर सपोज करा Banknifty ह्याच लेवलला कुठेतरी ओपन झाला आणि पुन्हा एकदा काय करत असेल 5119च्या खाली जाण्याचा प्रयत्न करत असेल, इंटरनॅशनल मार्केट्स निगेटिव्ह असतील तर डेफिनेटली पुट साईडला तुम्ही काय करू शकता, ट्रेड करू शकता. आता टार्गेट्स आपल्याला काय काय मिळू शकतात त्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. सो मी काय करेन, सिम्पली ह्या ठिकाणी जे काही फिबोनाची रिट्रेसमेंट आहे त्याचाच मी वापर करेन, कारण एक सिम्पल टूल आहे मित्रांनो टार्गेट आणि जे काही सपोर्ट रेजिस्टन्स काढण्यासाठी. आता जो काही रिसेंट ह्याचा स्विंग आहे आणि स्विंग लो आहे तो ह्या ठिकाणी मी काढेन. ओके बघा, सो मित्रांनो जो पहिलं टार्गेट ह्या ठिकाणी आपल्याला मिळतं ते मिळते किती, 50,806चं टार्गेट मिळते. जर कॅल्क्युलेशन केलं तर हे जे काही टार्गेट आहे ते किती पॉईंट्स आहे मित्रांनो, हे टार्गेट आहे एक साधारणतः मला वाटतं 200 पॉईंटच्या आसपासचं हे मित्रांनो टार्गेट आहे. सो 200 पॉईंटच्या टार्गेटसाठी तुम्ही डाऊन साईडला म्हणजे पुट साईडला आज तुम्ही काय करू शकता, ट्रेड करू शकता. आता ह्या ठिकाणी स्टॉप लॉस आपण काय प्लेस करायचा आहे. सो मित्रांनो बघा, स्टॉप लॉस मी तुम्हाला पुट साईडचा सांगून ठेवतो. कॉल साईडला शक्यतो ट्रेड करणं प्रेफरच करू नका, जरी तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळाली तरीसुद्धा करू नका. ओके, असं मी तुम्हाला स्पष्ट सांगेन. ओके, कारण इंटरनॅशनल मार्केटचे जोपर्यंत वातावरण मित्रांनो सुधरत नाही तोपर्यंत कॉल साईडला ट्रेड करायला कॉन्फिडन्स तुम्हाला येणार नाही. जर तुम्हाला रिस्क घ्यायचीच असेल कॉल साईडला तर छोट्या लॉट स्पॉट्सहून रिस्क घ्या, जास्त त्याच्यामध्ये ट्रेड करण्याचा प्रयत्न करू नका. आता बघा, जो काय स्टॉप लॉस आहे तो स्टॉप लॉस काय असणार आहे मित्रांनो, स्टॉप लॉस आपण मित्रांनो ह्या ठिकाणी स्पष्ट जो काय ठेवणार आहोत तो ठेवणार आहोत 51,136. हा मित्रांनो स्ट्रिक्ट स्टॉप लॉस आपल्याला ठेवायचा आहे. जर मित्रांनो काय होईल, मार्केट 51,136च्या वर जाऊन ह्या ठिकाणी काय करेल, सस्टेन करण्याचा प्रयत्न करेल. ओके, थोडा वेळ. ओके, तर ह्या ठिकाणी आपण काय करणार आहोत, ह्यातून एक्झिट होणार आहोत. ओके, 51,136चे लेवल मित्रांनो लक्षात ठेवा, छोटासा स्टॉप लॉस आहे, जास्त मोठा स्टॉप लॉस नाही आहे. त्याच्यावर सपोज करा हेल्दी क्लोजिंग झाली, म्हणजे अशी कॅन्डल झाली की ज्याच्या शॅडोज फार छोटे आहेत. ओके, तर ह्या ठिकाणी आपण काय करणार आहोत, जर ती कॅन्डल तिथे क्लोज होत असेल तर इमिडिएटली काय करणार आहोत आपण त्यातून एक्झिट करणार आहोत. ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.